सकाळी आपली गाडी भरलेली सिमेंट आणि टेन्शन म्हणजे काय, सिमेंट खाली करून साखर भरत्या का नाही. तर जय श्रीराम मित्रांनो, लय नाही हो, बादशाची थोडी बॉडी आहे, जरा समजून घ्या. कामात होत नाही तरी होईल तेवढं करतोय आपण. सकाळ सकाळी मस्तपैकी ओट्सचा नाश्ता केला बघा. एका जागी बसून नाही, गोल येडं काढत खायचं. मग काय सगळं आवरलं बघा, टू व्हीलर काढली, आलो डायरेक्ट गाडीपाशी. घरात निघल्यावर गाडीपाशी येऊस तर वाटत असते कधी गाडीपाशी येते, कधी गाडीपाशी येते, आणि गाडीपाशी आलं की पडला मोबाईल. एखादा कुठला जर चांगला शूट घ्यायचा म्हणला की असं होते. जाऊ दे म्हणलं, निघायला चालू केलो सिमेंट खाली करायला. इकडं तिकडं बघत आपलं पोचलो बघा गोडाऊनला. या रस्त्याला बघून एकच शब्द आठवते, the mud haven. म्हणजेच काय, पाऊस एकदा पडला की सगळ्यात चिखलच बघा. गाडी इथे किती जरी सरळ लावायची म्हणली तर टायरी वाकडे तिकडे लागत्यातच, रस्ताच तसा आहे हो, काय करणार. नंबर येऊस तर तिथल्या मामासंग बसलो बोलत, तरी नशीब लवकरच नंबर आला. ही रस्ता असा, गाडी लावली खाली करायला आणि खाली झाल्यावर पावसामुळे झालं सिमेंटचा दगड. ते दगड फोडूस तर आणि फाळकं लावूस तर एवढं वाईट हाल झाला बघा, पूर्ण सिमेंटनं रंगलो. अजून आपल्याला सिमेंट लोटायचं होतं, जाऊ दे म्हणलं कारखान्यावर गेल्यावर करूया. अजून जाताना टेन्शन हे होतं की गाडी गेल्यावर भरत्या का नाही. परत आणि लक्षात आलं, अरे जव्हार कारखाना आहे, मग काय विषय नाही. बादशाचा विषय कसा आहे माहितीये काय, गाडी गेलं की भरली पाहिजे. लगेच आलो कारखान्यावर, पळत जाऊन डिओ आणला बघा तेवढा. गाड्या काय बाहेर नव्हत्या नंबराला, लगेच गाडी आत घेतली बघा. आणि आत आल्या आल्या सिमेंट लोटायचं काम लागलं आपल्याला. सिमेंट लोटूस तरच काळायचं झालं बंद, लय वाईट उकडालत, तरी पण लावली बघा गाडी भरायला. मग जरा केबिन मध्ये जाऊन बसलो, जरा गार वाटालत, पंखा चालू केला मस्तपैकी, गाडी लगेच भरली, आलो काटा केला. आता जव्हार कारखान्याला तर लय दिवस झाले होते. आप्पा म्हणले इथे सगळी तुझे व्हिडिओ बघते ती, मला पण कधीतरी घे व्हिडिओ मध्ये. काय विषय नाही म्हटलं घेतो, कारण की आप्पाचा विषय लय हार्ड आहे. नाही नाही, आपल्या आवाजात मजा नाही.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण.
आप्पाचा प्रत्येक कारखान्यावर लाड आहे, कारण की कारखान्यावर आल्यावर आप्पाशिवाय गाड्याच भरत नाही तो. कारखान्यावर सगळ्या साहेबांनी भेटून लय भारी वाटलं बघा. आलो मस्तपैकी स्टेशनवर, गाडी लावली एकदा रिव्हर्स, म्हणजे कसं आता टेन्शन फ्री. मग कसं आता व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, कमेंट तेवढं ठोकायला लागतंय आणि जाता जाता तेवढं फॉलो करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.